Hello friends, welcome back to my channel Pranali Betal vlog. मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही तुमच्या केसाला खूप सोप्या पद्धतीने खूप लंबे, दाट आणि काळे करू शकता. तर प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे तर सबस्क्राईब करून घ्या, कारण जे पण माझी नवीन व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. तर आज घरगुती अशी टिप्स सांगणार आहे कसे तुम्ही तुमच्या केसाला काळे, लंबे आणि दाट करू शकता, ते पण घरगुती टिप्स वापरल्याने. ज्यांचे केस पांढरे झाले असतील त्यांचे केस काळे होणार ही टिप्स वापरली तर. ही टिप्स खूप जबरदस्त आहे. असं समजा की ही टिप्स तुमच्या केसासाठी रामबाण उपाय आहे. आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा ही टिप्स तुम्हाला कशी वाटली. तुमचे केस थिक होणार आणि लंबे पण होणार. असंच नाही की लंबेच होणार, खूप जास्ती दाट पण होणार, केसाची ग्रोथ पण होणार, केसाची शायनिंग ही वाढेल. सोबतच डॅन्ड्रफची प्रॉब्लेम पण दूर होणार, हेअर फॉलची पण प्रॉब्लेम दूर होणार. तर ही टिप्स एकदा ट्राय करू शकताच तुम्ही.
आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये हेअरफॉलची समस्या तर सर्वांनाच आहे. तसेच धूळ, माती, प्रदूषणामुळे आपले केस डॅमेज होतात आणि केसामध्ये डॅन्ड्रफ होऊन आपले केस जास्तीत जास्त गळायला लागतात. आपण केसाच्या समस्याकडे दुर्लक्ष दिलं तर आपल्या केस गळून टक्कलही पडू शकतात.
मलाही सुरुवातीला हेअरफॉलची समस्या खूप जास्ती होती, पण ही टिप्स वापरल्याने माझी समस्या दूर दूरपर्यंत दूर झाली आहे. तुम्हाला पण हेअरफॉलची प्रॉब्लेम आहे, डॅन्ड्रफची प्रॉब्लेम आहे, केस डॅमेज झालेले आहे, खूप जास्तीत जास्ती गळत आहे, टक्कल पडत आहे, तर तुम्ही ही टिप्स नक्कीच ट्राय करा आणि आजूबाजूच्यांना पण शेअर करा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सर्वात आधी मी इथे घेतलेली आहे स्टीलची कटोरी आणि त्यामध्ये टाकली आहे चायपत्ती पावडर. 2 चम्मच चायपत्ती पावडर मी इथे घेतलेली आहे आणि छोट्या ग्लासनी आता अर्धा पाऊण ग्लास मी इथे पाणी टाकत आहे चायपत्ती पावडरमध्ये. तर ही चायपत्ती पावडर आपल्याला रात्रभर भिजून ठेवायची आहे. चायपत्ती पावडर टाकल्यानंतर थोडंसं मिक्सअप पण करून घेऊया. चहाच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, जे केसांची चमक टिकवून ठेवण्यास मदत करतात. यामुळे तुमच्या केसांना बळ मिळते, यासोबतच केसांची वाढ होण्यासाठी मदत होते. तर चला जाणून घेऊया पूर्णपणे ही टिप्स कशी तयार होते. तर हे चायपत्ती पावडर टाकल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आजच्या काळात खाण्यापिण्याकडे आपण लक्ष नाही दिले तर याचा आपल्या आरोग्यावर तसेच केसावर खूप वाईट परिणाम होतो. तुमचे केस यामुळे पातळ, तुटलेले, पांढरे आणि चिकट दिसतात. म्हणूनच आज ही तुमच्यासाठी चहाच्या पत्तीने केस धुण्याची पद्धत घेऊन आली आहोत. तर चायपत्ती पावडर आपण भिजत ठेवलेली आहे, तर याला आपण 2 ते 3 तास प्लेट ठेवून सोडून देऊया. आता 3 तास झाल्यानंतर बघून घेऊया चायपत्ती पावडरचा कलर पाण्यामध्ये उतरला आहे की नाही. तुम्ही बघू शकताय छान कलर पाण्यामध्ये उतरलेला आहे, पाण्याचा कलरच चेंज झालेला आहे. हे पाणी आपल्या केसासाठी खूप फायदेशीर असते. तर ह्या चायपत्ती पावडरचं पाणी आपण गाळून घेऊया. ही टिप्स वापरल्याने तुम्ही 3 दिवसातच फरक बघाल. मी अशी तर नाही म्हणणार की 3 दिवसातच केस भयंकर लंबे होणार, लंबे होणार, दाट पण होणार, हेअरफॉलचे पण प्रॉब्लेम दूर होणार, डॅन्ड्रफचे पण प्रॉब्लेम दूर होणार. पण हे टिप्स तुम्हाला नियमितपणे बरोबर वापरायची आहे. हप्त्यातून 3 वेळा तुम्ही केस धुवाल आणि जेव्हा जेव्हा केस धुवाल तर तुम्हाला केस धुवायच्या आधी ही टिप्स अगोदर ट्राय करायची आहे, त्यानंतरच तुम्हाला बरोबर रिझल्ट मिळणार. नाहीतर तुम्ही म्हणाल की एकदा लावल्यानेच माझ्या केसाचे प्रॉब्लेम दूर होणार, असं होणार नाही, किंवा 2-3 दिवसच लावल्याने केसाचे प्रॉब्लेम दूर होणार, असं होणार नाही. त्यानंतर दुसरी टिप्स आपण याच्यामध्ये मिक्स केलेली आहे, ते म्हणजे खोबरेल तेल. खोबरेल तेल तुम्हाला माहिती आहे आपल्या केसासाठी किती फायदेशीर आहे. खोबरेल तेलमध्ये अँटीऑक्सिडेंट, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि फॅटी ॲसिडने समृद्ध स्कॅल्पमधील रक्त परिसंचरण सुधारण्याचे काम करते, ज्यामुळे तुमचे केस मुळापासून मजबूत होतात आणि केस गळणे कमी होते. खोबरेल तेल मिसळणे सामान्य असले तरी केसाच्या अनेक समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही खोबरेल तेल वापरू शकता. इतकेच नाही तर केसांना नैसर्गिकरित्या निरोगी ठेवण्यासाठी खोबरेल तेल उत्तम रेसिपी ठरू शकते. केसांची काळजी घेण्यासाठी खोबरेल तेलाचा वापर आणि त्याचे फायदे तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला घनदाट केस मिळवण्यास मदत होईल. या तेलामुळे तुमच्या केसाची वाढ झपाट्याने होते. त्यामुळे जेव्हा तुम्ही केसाची काळजी घ्याल तेव्हा केसाची वाढ झपाट्याने झालेली पाहायला मिळते. म्हणून खोबरेल तेलाचा वापर आपल्या केसासाठी खूपच जास्ती फायदेशीर आहे. मी तर आत्ताही खोबरेल तेल वापरते. मला जेव्हाही हप्त्यातून केस धुवायचे राहिले तेव्हा मी रात्रीलाच खोबरेल तेल लावून घेते, म्हणजे की रात्रीलाच खोबरेल तेलाने चंपी करून घेते आणि दुसऱ्या दिवशी केस धुवून टाकते. त्यानंतर चायपत्ती पावडरच्या पाण्यामध्ये क्लिनिक प्लस शॅम्पू मी ॲड केलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असणारच. क्लिनिक प्लस शॅम्पूने आपल्या केसाची गंदगी दूर होते, केसाची मजबूती निर्माण होते आणि सतत वापरल्याने केस दृश्यमानपणे लांब होतात. मिल्क प्रोटीन लॉकसह ते केसांच्या आतून मजबूत आणि पोषण देते, त्यामुळे केस जास्ती काळापर्यंत वाढ होऊ शकते, म्हणजे की आपली केसाची वाढ कधीच थांबत नाही. त्यामुळे क्लिनिक प्लस शॅम्पू इथे मी ॲड केलेला आहे. तर इथे बघू शकताय मी केस अगोदर खुले करून घेतलेले आहे आणि केसाचा गुंता पण सोडून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता मी हे जे आपली टिप्स बनवून तयार आहे ती नियमितपणे इथे लावत आहे. तर अगोदर आपल्याला केसाच्या मुळापासून सुरुवात करायची आहे. केसाच्या मुळाला अगोदर लावायचं आहे आणि मसाज पण करायचा आहे लावता लावता. हे पूर्ण टिप्स आपल्या केसावरती अप्लाय करायचे आहे, ते पण आंघोळीच्या अगोदर करायचं आहे. हे 15 मिनटं छान लावून ठेवलं केसाला की मग त्यानंतर केस धुवून टाकायचे आणि खूप छान रिझल्ट तुम्हाला मिळते ह्या टिप्सपासून. मी तर म्हणते की तुम्ही पण एकदा ट्राय कराच, नक्की तुम्हाला 100% फायदा होणार, 0% साईड इफेक्ट्स आहे ह्या टिप्सपासून.
तर नियमितपणे ही टिप्स करून बघा, तुम्हाला पण चांगले रिझल्ट मिळणार, तुमचे केस गळणंही थांबणार, डॅन्ड्रफची समस्या पण दूर होणार आणि केस काळे पण होणार. बाजारातून आपण किती महंगे महंगे प्रोडक्ट्स वापरतो आपल्या केसासाठी आणि त्याचे फायदे पण होत नाहीत, कारण त्याच्यामध्ये काही ना काही केमिकल्स असतातच. त्याच्यामुळे आपले केस आणखी जास्ती डॅमेज होते, जास्ती गळायला लागते आणि केस पातळ पण होते. तर त्याच्यापेक्षा आपला घरगुती उपाय खूपच छान आहे. तर तुम्ही बघू शकताय पूर्ण केसावरती मी छानपणे अप्लाय केला आहे आणि आता केस मी पूर्ण सेट करून घेणार इथे अगोदर, म्हणजे की मी आता इथे रबरनी जुडा पाडून घेणार. तुम्ही पण रबरनी जुडा पाडू शकता किंवा क्लचरही लावू शकता, क्लचरनंही सेट करू शकता केस. तर लावल्यानंतर आता मी 15 मिनटं इथे ठेवणार, त्यानंतर मग मी केस धुवून टाकणार. तर बघू शकताय छानपणे मी इथे जुडा पाडून घेतलेला आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.